नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आजच्या व्हिडिओचा विषय असा आहे की आतापर्यंत अंत्योदय कार्ड धारकांना साखर उपलब्ध होत नव्हती. कार्डवर स्वस्त धान्य दुकानातून जी मिळणारी साखर होती ती आतापर्यंत बंद होती, तर ती आता पुन्हा चालू होणार आहे. म्हणजे साखरेचा पुरवठा हा स्वस्त धान्य दुकानातून होणे हे पूर्ववत होणार आहे. अंत्योदय कार्डधारकांना वर्षभरानंतर रेशनची साखर गोड होणार आहे. यासाठी पुरवठा विभागाने सहा महिन्यांचे सहा महिन्याची निविदाही मंजूर केली आहे आणि तेवढा पुरवठा त्यांच्याकडे आहे. निविदेअभावी गत वर्षापासून रेशन दुकानातून साखर वितरण बंद होते. अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण विभागाला डिसेंबर दोन हजार पंचवीस ते मे दोन हजार सव्वीस या सहा महिन्यांचे साखर नियंत्रणाचा अखेर मंजूर झाले असून साखरेचे दर दर महिन्याला साखर ही दर महिन्याला वितरित होणार आहे. यावर्षी दिवाळी, दसरा, यापूर्वी गुढीपाडवा, होळीला आनंदाचा शिधा मिळालेला नव्हता आणि त्यातच दिवाळीलाही रेशन दुकानात साखर मिळाली नव्हती, त्यामुळे लाभार्थ्यांमध्ये नाराजी होती. आता मात्र साखर उपलब्ध झाली आहे. साखरेसाठी बाजारात किलोला चौवेचाळीस रुपये मोजावे लागतात, परंतु स्वस्त धान्य दुकानामध्ये ती फक्त वीस रुपये किलोने मिळणार आहे. जिल्हा पुरवठा विभागाच्या गोदामात साखर उपलब्ध झाली असून तालुकानिहाय त्याची वाटपाची प्रक्रिया होत आहे आणि या महिन्यापासून दर महिन्याला म्हणजे सहा महिन्यापर्यंत रेशन दुकानातून साखरेचे वाटप होणार आहे. एका अंत्योदय रेशन कार्ड धारकाला या कार्डवर फक्त एक किलो साखर ही मिळणार आहे आणि त्यामुळे गहू, ज्वारी आणि तांदळाप्रमाणेच साखरेचे वाटप होणार आहे. प्रत्येक तालुक्याला हा पुरवठा सुरू झालेला आहे. जिल्ह्यात अंत्योदय गटातील जे लाभार्थी आहेत त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. गतवर्षी आनंदाचा शिधामध्ये साखरेचा पुरवठा झाला होता आणि त्यानंतर निविदा प्रक्रिया व्हायची असण्याचे सांगून अंत्योदय लाभार्थ्यांना साखरेसाठी साखरेसाठी वाट पाहावी लागली होती. साखर मिळणे बंद झाले होते. तर मित्रांनो, ही एक आनंदाची बातमी आहे की साखर पुन्हा एकदा उपलब्ध होत आहे आणि त्यासोबतच आनंदाचा शिधासुद्धा उपलब्ध होईल प्रत्येक सणासाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. अशाच व्हिडिओसाठी कृपया चॅनलला फॉलो करा.